जेव्हा मी आजारी पडते किंवा मला ना घसा खूप दुखतो किंवा मला माउथ अल्सर येतात तेव्हा एक पदार्थ मी नेहमी खाते, कोणता तो पुढं सांगतेच. त्याआधी वरदने ना सगळं इथं त्याचं कपाट आवरून घेतलं होतं आणि संध्याकाळी ना मी हॉस्पिटलमध्ये गेले होते, कारण गावाला जायच्या आदल्या दिवशी ना अचानक तब्येत खूप बिघडली, म्हणजे डोकं, ताप, सर्दी, खोकला सगळंच झालं. दुसऱ्या दिवशी आम्ही गावाला निघालो कारण दशक्रिया होती, त्यामुळं गावाला यायच्या आधीच मी आईंना फोन करून सांगितलं होतं की माझ्यासाठी हे बनवून ठेवा आणि हाच तो पदार्थ आहे जो मी आजारी पडल्यावरती खाते. तर हे पिठवणी आहे जे मला खूप आवडतं, माझी आजी पण मला बनवून द्यायची आणि आता मला आई बनवून देतात ते. तर जाताना गाडी नेली होती, तर पहिल्यांदा स्कूटी गावाला नेली होती, त्यामुळं ना निम्म्या रस्त्यात मी ती चालवली होती आणि जाताना येताना ह्या दोघांना मस्त पाठीमागं बसवलेलं होतं. तर मस्त येताना वातावरण पण होतं, पण खूप दगदग झाली. एका दिवसात जाऊन लगेच रिटर्न आलो आणि आता दिवाळी चालू होणार आहे, त्यामुळे सगळी काही आकाशकंदील, लाईट पण त्या सगळं काही दिसत आहे. गावाला जायच्या आदल्या दिवशीपासून Varad पप्पाजवळ ह्या गोष्टीसाठी हट्ट करत होता, तर त्याला हे ॲव्हेंजर्स घ्यायचे होते, जो तो गेम बघत आहे ते, तर तेच त्यांनी घेतलं त्याला. आणि मग काय, लहान मुलांचा हाच आनंद असतो आणि तो एवढा खुश झाला ते सगळं पाहून ना की त्याला असं झालं की मी आता हे कधी ओपन करतोय आणि कधी खेळतोय. तर खूप छान आले होते हे आणि छोटे छोटी साईज होती आणि मस्त होती. तर तो सांगत होता की काय काय होतंय ते. रात्री काही झोपायचं नाव घेत नव्हता का, सगळ्या ॲव्हेंजरला झोपी लावत होता आणि उशीवरती सगळ्या ॲव्हेंजरला झोपी लावून मुलांच्या चेहऱ्यावरच्या ह्याच आनंदासाठी आईवडील त्यांच्यासाठी सगळं काही करतात.